कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोदच्या वतीने भेंडी या पिकावरील तंत्रज्ञान पडताळणी प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. पारंपरिक पद्धतीमध्ये भेंडीची तोडणी करतेवेळी तोडणी करणाऱ्याच्या हाताला इजा होऊन हाताची बोटे उल उलत असल्यामुळे हाताच्या बोटातून रक्त येऊन बोटे सुजतात. हातांना बऱ्याच इजा होतात, तर भेंडीवर असलेल्या केसाळ लवांमुळे हात खाजवतात. सदर पारंपरिक प्रक्रिया शरीराच्या दृष्टीने हानिकारक आहे. त्यामुळे कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोदच्या वतीने भेंडी तोडणीसाठी चिमटा व हातमोजे विकसित करण्यात आले असून सदर तंत्रज्ञानाची सत्यता पडताळणी उटी येथील शेतकरी गणेश उमाळे यांच्या भेंडीच्या शेतात घेण्यात आली. यासाठी विषय विश्लेषक ज्योती बोबडे यांनी भेंडी तोडणाऱ्या महिलांना चिमटा व हातमोजे यापैकी कुठले तंत्रज्ञान योग्य आहे अशी विचारणा केली असता सदर महिलांनी चिमट्यांमुळे हात हाताची बोटे दुखत असल्याचे सांगितले, तर हातमोजे घालून भेंडी तोडल्यास कुठल्याही प्रकारचा त्रास होत नसल्याचे त्यांच्याकडून सांगण्यात आले. कृषी विज्ञान केंद्र जळगाव जामोदच्या वतीने असे शेतीविषयक नवनवीन प्रयोग सातत्याने सुरू असतात. याचा शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घेऊन लाभ घ्यावा अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. पाहूया कृषी विज्ञान केंद्राच्या सत्यता पडताळणी प्रात्यक्षिकाची चित्रफीत.
महिलांना आज आपण भेंडी तोडण्याचं या हातमोजाचं प्रात्यक्षिक घेत आहे. तुम्ही आज दोन्ही पद्धतीने भेंडी तोडल्या आहे. तुम्ही मला एक सांगा, पारंपरिक पद्धतीमध्ये जेव्हा तुम्ही भेंडी तोडता जुन्या पद्धतीने, तर त्यामध्ये तुम्हाला काय त्रास होतात?
त्यामध्ये आम्हाला हातात येऊन रक्त निघते, हाताची साल जाते, जशी बोटं फुटतात, असं त्रास होतो.
हम्म हम्म हम्म
त्याला लगे अंग खाजवते, खाजवतात.
अंग खाजवते, त्या पद्धतीने त्रास होतो.
अंगाने खाज
त्याच्यानंतर आपण जे हे घेतलेलं आहे, प्रात्यक्षिक घेतलेलं आहे, हे तुम्हाला हातमोजे पण दिले आहे या भेंडी तोडणीसाठी. यामध्ये तुम्हाला काय वाटते, याचं काय तुम्हाला काय म्हणजे चांगले वाटते, खराब वाटते की काय त्रास होते?
हो, चांगलं वाटतं, चांगलं आहे.
हाताला चांगलं वाटते आता.
चांगलं वाटते, हात फुटत नाही आणि भेंडी पण व्यवस्थित तोडल्या
हा, हात फुटत नाही, हाताला काटे रुतत नाही,
हाताला काटे रुतत नाही.
जाते. हां, आणि भेंडी पण व्यवस्थित तुमची व्यवस्थित तोडल्या जाते.
भेंडी पण व्यवस्थित
त्याच्यानंतर आपण एक भेंडी तोडणीचा चिमटा दिला होता तुम्हाला, तर त्या भेंडी तोडणीच्या चिमट्यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
हो.
थोडं थोडा टाईम वेळ लागते.
त्याने थोडंसं असं म्हणजे दोन्ही हात गुंततात, एक भेंडी तोडत
दोन्ही हात दुखतात.
दोन्ही हात गुंततात त्याच्यामध्ये आणि भेंडी कमी तोडल्या जाते, त्याला वेळ लागते.
वेळ लागते त्याले.
म्हणजे या दोन्हीमध्ये तुम्हाला हे हातमोज्याची मेथड चांगली वाटते. बाकी याच्यामध्ये काही बदल वाटते का तुम्हाला करावसे की योग्य आहेत ते?
योग्य आहे.
योग्य आहे.
योग्य आहे, त्याची लांबी रुंदी सगळं व्यवस्थित आहे. ठीक, धन्यवाद. एक फोटो घेऊन.